शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोमध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या रोगांबद्दल आपण माहिती घेतली. आता आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त फुटवे, जास्तीत जास्त सेटिंग व्हावी, उत्पादनात वाढ व्हावी ह्याच्यासाठी आपण कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते की तुम्ही झाडाला ताकद द्या, त्याची इम्युनिटी पॉवर वाढवा, त्याचं फोटोसिंथेसिस प्रॉपर झालं पाहिजे, तर आपल्याला उत्पादन वाढीसाठी कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही किंवा जास्तीत जास्त एफर्ट्स घ्यावे लागणार नाहीत किंवा जास्तीत जास्त खर्च करावा लागणार नाही. आता जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की झाडावरती अबायोटिक स्ट्रेस, ज्याला आपण अजैविक ताण खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतोय, त्यामुळं आपल्याला झाडाला या अजैविक ताणामधून जेव्हा आपण बाहेर काढू त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपलं झाड हे पूर्ववत काम करायला लागेल आणि त्याच्या उत्पादनामध्ये वाढ होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की फुटवे काढण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे फर्टिलायझर्स वापरतो. आता फर्टिलायझर्समध्ये आपण वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स वापरतो. तर हे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर जे आहेत त्याचं नावामध्येच आहे की वॉटर सोल्युबलमध्ये म्हणजे पाण्यामध्ये विरघळणारी खते ही आपण झाडाला देतो, पण ही खते 100% पाण्यामध्ये विरघळतात का? नाहीत विरघळत, कारण की आपल्या पाण्याचा जो pH आहे तो खूप आता अल्कलाईन व्हायला लागला आहे. पाण्यातले क्षार वाढलेले आहेत, त्याच्यामुळं पाण्याचा pH सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲडजस्ट करून घेणं फार महत्त्वाचं आहे. पाण्याचा pH हा 6.5 ते 7पर्यंत आणून ठेवायचा आणि त्याच्यानंतर मग हे वॉटर सोल्युबल त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि मग ते फवारणीसाठी किंवा अळवणीसाठी वापरायचे. कारण की जर समजा तुम्ही पाण्याचा pH जर व्यवस्थित प्रॉपर ॲडजस्ट केला नाही तर वॉटर सोल्युबल खतं प्रॉपर विरघळत नाहीत आणि त्याचे इच्छित असे रिझल्ट मिळत नाहीत आणि त्याच्यामुळे काय होतं, आपल्या उत्पादनात वाढ तर होतच नाही पण आपल्या खर्चात मात्र वाढ खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. त्याच्यासाठी जर समजा आपल्याला आता फुटवे काढायचे असतील तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं आवडतं खत म्हणजे 12-61, 13-40-13 अशा प्रकारची खतं आपण जास्तीत जास्त वापरतो. 19-19 सुरुवातीच्या काळामध्ये आपण काय करतो, 19-19 देतो, त्याच्यानंतर आपण 12-61 द्यायला लागतो, नंतर आपण 13-40-13 देतो, कारण की पोटॅशियम पण झाडाला फार इम्पॉर्टंट असतं झाडाची ताकद वाढवण्यासाठी. त्याचबरोबर जर झाडाची तुम्हाला वाढ करायची असेल, सेटिंग जास्त करायची असतील तर अशा वेळेस आपल्याला आपले मायक्रोन्यूट्रिएंट्स पण फार महत्त्वाचे असतात. आता मायक्रोन्यूट्रिएंट्स जर आपण बघितलं तर मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत. आता जर बघितलं तर तुम्हाला चिलेटेड कॉम्बीमध्ये म्हणजे सगळे मायक्रोन्यूट्रिएंट एकत्र आणि चिलेटेड फॉर्ममधले असतात, त्यांचा वापर करा. त्यांचा 1 ग्रॅम पर लिटरनी तुम्ही वॉटर सॉल्युबलमध्ये त्यांचं कॉम्बिनेशन करा.
आणि त्यांचा स्प्रे घ्या आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जर तुम्ही टॉनिक टाकलं तर तुम्हाला अजून अतिशय सुंदर रिझल्ट्स मिळतील. त्याचबरोबर जे ऑर्थोसिलिसिलिक ॲसिड म्हणजे जे सिलिकॉन खाण्याच्या स्वरूपामधलं आहे त्याचे पण तुम्ही फवारे काढा, त्याच्यामुळं झाडामध्ये इम्युनिटी पॉवर वाढते, झाडामध्ये ताकद येते आणि जे काही आपण न्यूट्रिएंट देतोय ते न्यूट्रिएंट अपटेक करायला जे सिलिकॉन आहे, जे ऑर्थोसिलिसिलिक ॲसिड आहे ते फार मोठ्या प्रमाणामध्ये मदत करतं. त्याच्यामुळं ऑर्थोसिलिसिलिक ॲसिडचा तुम्ही स्प्रे काढणं, त्यांची अळवणी करणं फार महत्त्वाचं आहे. आता जर समजा तुम्हाला ऑर्थोसिलिसिलिक ॲसिडचा जर तुम्हाला स्प्रे घ्यायचा असेल तर त्याचा 2 ml प्रति लिटरनी तुम्ही स्प्रे घ्या. अळवणीसाठी तुम्ही 1 लिटर पर एकर त्याचा अळवणीसाठी तुम्ही त्याचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे ऑर्थोसिलिसिलिक ॲसिड आहे हे सगळ्याबरोबर कम्पॅटेबल असतं. तुम्ही अळवणीमध्ये जर समजा फर्टिलायझरबरोबर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला अतिशय सुंदर रिझल्ट मिळतील, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही स्प्रेमध्ये जरी वापरत असाल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या ग्रेड तुमच्या चालू आहेत त्या ग्रेडबरोबर जरी तुम्ही त्याचं कॉम्बिनेशन दिलं तर तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे बायोस्टिम्युलंट किंवा टॉनिक तुम्ही वापरताय त्याच्याबरोबर जरी तुम्ही वापरलं तरी तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. आता जर बघितलं तर तुम्हाला शाखीय वाढ म्हणजे जास्तीत जास्त फुटवे निघणं आणि तुमची शेंडा चालणं हे सुरुवातीच्या काळामध्ये फार महत्त्वाचं असतं, कारण की शेंडा जसा चालत राहील तसं तसं तुमचे फुटवे आणि तुमचे सेटिंग आणि सेटिंग जे आहे ते प्रत्येक जो तुमचा फुटवा निघतोय त्याच्यामध्ये तिथं आपली सेटिंग झालीच पाहिजे. तर ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जी वॉटर सॉल्युबलची ग्रेड आपण वापरतोय त्याचा स्प्रे घेणं, स्प्रेसाठी तुम्ही एक 3 ग्रॅम पर लिटरनी तुम्ही त्यांचा स्प्रे घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही कुठलंही बायोस्टिम्युलंट जे आहे ते मार्केटमध्ये N numbers of biostimulants available आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही सियाप्टन वापरू शकता, ॲम्बिशन वापरू शकता, रॅपिग्रो वापरू शकता, फॅन्टॅक प्लस वापरू शकता, बायोझाईम क्रॉप प्लस एक नवीन मॉलिक्यूल आत्ता आलेला आहे ते तुम्ही वापरू शकता. तर ह्यांचं कॉम्बिनेशन करायचं आणि यांचा स्प्रे घ्यायचा. त्याचबरोबर तुम्ही खालून ड्रेंचिंगमधून पण तुम्ही हे करा. जेव्हा तुम्ही वरतून आणि खालतून तुम्ही तुमच्या झाडाला कॉम्पॅक्ट करताल ना त्यावेळेस तुमची कळी कशी निघते, तुमचे फुटवा कसे निघतायत ते तुम्ही बघत राहताल. आणि जो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ट्रेसमध्ये जे आपले फ्लावर ड्रॉप होतात, फुलं लागतात, खूप मोठ्या प्रमाणामध्ये फुलं लागतात, पण फुलं जे आहेत ते आपलं ड्रॉपिंग होतं, तर तुमचं ड्रॉपिंग पण होणार नाही जर तुम्ही हे कॉम्बिनेशन केलं तर. त्याच्यामुळे तुमच्या उत्पादनामध्ये 100% वाढ होईल. माझ्याकडे तर आत्ता बघितलं तर दिंडोरीमधून प्लॉट आहेत माझ्याकडे टोमॅटोमध्ये, निफाडमधले माझ्याकडं फार मोठ्या प्रमाणामध्ये प्लॉट आहेत टोमॅटोचे. आत्ता मी ज्यांना ते प्रॅक्टिसेस सांगते तर माझ्या प्रॅक्टिसेसमध्ये कमीत कमी खर्चामध्ये मी ज्यांना जास्तीत जास्त उत्पादन काढून घेते. बुलढाण्याचा पण माझ्याकडे आत्ता एक प्लॉट आलेला आहे, त्यांचाही प्लॉट आत्ता एक 30 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, पण त्याची ग्रीनरी, त्याची ग्रोथ जर बघितली तर तुम्ही म्हणणारच नाहीत की हा 30 दिवसाचा प्लॉट आहे. मी फक्त काम कशावरती करते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की झाडाला ताकद देणं. तुम्ही झाडाला ताकद दिली, कमीत कमी खर्चामध्ये तुमचं जास्तीत जास्त उत्पादन वाढतं.
ताकद देणं आणि जे देतोय ते झाडाने 100% खाणं ह्याच्यावरती आपल्याला फक्त काम करायचे. त्याच्यामुळे जर तुम्हाला सेटिंग जास्त वाढवायची आहे, फुटवे जास्त वाढवायचे, ड्रॉपिंग कमी करायचे, जे मी आत्ता तुम्हाला सांगितलेलं आहे, जी तुम्हाला मी रेमेडी सांगितले, जे तुम्हाला मी आत्ता सांगितले की अशा वेगवेगळ्या प्रकारचे फवारे आणि अळवणी करा, तर जे तुम्ही केलं तर तुम्हाला निश्चित खूप चांगले रिझल्ट्स मिळतील. त्याच्यामुळे मी सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या उत्पादनामध्ये 100% वाढ होईल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.